हायवेपासनं येतानाच ना, की गाडी अशी डाग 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 वर, अरे अरे कुठे आलो आपण? परवाच्या दिवशी एका सीनमध्ये शशांक सरांनी मला विचारलं, ते सीताफळ चांगलं आहे का रे? पण हे तुम्ही इथे बघाल, फिरव कॅमेरा तर बघ. हे असे वटवाघूळ मेलेले पडलेले दिसतात तुम्हाला. ती रिहर्सल करत असताना मला कमरेची वाट लागली. त्यांनी इथे पार सोलपटवून टाकलं होतं मला.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. ghabadkund हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येणार आहे आणि यासाठी थेट आम्ही पुण्याला आलोय आणि आता तिथे मुंबईतला माणूस भेटला, म्हणजे कुशल दादा भेटला.
हॅलो फ्रेंड्स, itsmajjaचा मी कुशल बद्रिके नीलम बरोबर गप्पा मारतोय.
सो आता चित्रपटाविषयी विचारते. ghabadkund वेगळा जॉनर एक घेऊन येतोय. खरं तर मला असं वाटतं या चित्रपटात मेन अशी भूमिका आहे ना ती तुझी आहे, कारण हॉरर कॉमेडी म्हटल्यावर जो कॉमेडीचा एक भार असतो जो आपल्या खांद्यावर आहे, कसा आहेस आणि कसं सांभाळतोय हे सगळं?
हां, म्हणजे हॉरर कॉमेडी ह्या जॉनरमध्ये हॉरर ही बाजू शशांक शेंडे सर, संदीप पाठक, देवदत्त नागे सर, प्राजक्ता आनंदर हे सगळे सांभाळतात आणि कॉमेडीची जी बाजू आहे ती मी सांभाळतोय. तर हिरो नाही म्हणता येणार, पण जे काही टेन्शन सिनेमात तयार होतं त्याला थोडं रिलीज करण्याचं काम डोपामाइन मी देतो. <laughs> आणि हा जो लुक तुम्ही बघताय माझा, तुम्हाला सारखं वाटतं हा केस का नाही विंचरून येत, तर माझे केसच तसे आहेत. हा लुक, ही दाढी, हे सगळं या सिनेमासाठी केलेलं आहे.
पण आता मुंबई आणि पुणे हे दौरे किती सुरू आहेत, कारण की तिथे चला हवा येऊ द्या सुरू आहे आणि इथे हे किती धाकधूक सुरू आहे आणि किती धावपळ ही सगळी कशी सांभाळतोस तू खरं तर?
आय शपथ, काय प्रश्न विचारला, म्हणजे खरंच itsmajja आहे माझ्या लाईफची. <laughs> सांगतो का, तिथे 2 दिवस काम असतं, ते डे नाईट असतं. तिथून संपून मी ट्रॅव्हल करून इथं आलो आणि इथे डे नाईट काम चालतं. इथे तर शिफ्टच रात्री लेटपर्यंत आपली चालते, कारण खूप नाईट सिक्वेन्सेस आहेत. सो मी करिअरच्या त्या टप्प्यावर आहे ना, की जो टप्पा प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात यावा, की त्याला आराम करायला वेळ नाही, की त्याने ए मला अर्धा तास झोपू द्या यार, असं असं म्हणावं. नाहीतर कधी कधी एक फेज अशी येते की यार मला अर्धा तास का काम द्या यार थोडं थोडं. पण समहाऊ माझ्या आयुष्यात ही फेज चालू आहे. मी खूप मला छान वाटते.
मला एक सांग की जेव्हा या सेटवर पहिल्यांदा आला, आता जसं म्हणाला की रात्रीचं शूट जास्त असतं, रात्रीचा सेट पाहिला असेल ना कशा, म्हणजे आम्हीच आलो, आम्ही दिवसा पाहून येतो एवढं घाबरतोय, रात्रीचे काय सीन्स असतील?
बघ, मी तुला अत्यंत खरं सांगतो, आम्ही रिडिंगला पुण्यात भेटलो.
आमचं रीडिंग सुरू झालं. मग त्याचे गप्पा-बिप्पा, त्याच्यावरती काय वाटतंय, हे वाटतंय, ते वाटतंय, असं सगळ्यांचे डिस्कशन झालं आणि आम्ही 10 वाजता तिकडनं निघालो. साधारण इथे 10:30-11च्या दरम्यान रात्री आलो. हायवेपासनं येतानाच ना तिथे समोर खड्डे इतके झालेत त्या पावसामुळे, की गाडी अशी डाग, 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 डाग वर, अरे, अरे कुठे आलो आपण? तर तिथनं तो हॉरर सुरू होतं. आणि जिथे इथे जग संपेल असं वाटतं, तिथे हा सेट आहे. तेव्हा इथे लाईट नव्हती. आम्ही मोबाईलच्या लाईटमध्ये सगळं असं बघत, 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 बघत आलो आणि हे खरंच खूप सगळं भयंकर दिसतं. ही गुहा, तिथे मध्ये पाणी आहे, तिथे हाडं पडली आहेत, तिथे कवट्या फुटल्यात आणि हे मोबाईलच्या लाईटमध्ये आम्ही रात्री सगळे बघत असताना हे खूप भीतीदायक वाटत राहतं. म्हणजे आत्ता बोलताना जरी गंमत वाटत असली तरी हे खूप डार्क आहे, असं आत आत घेऊन जाणारं आहे खरोखरच. मी खूप घाबरलो होतो यार.
या सगळ्यासोबतच एक विचारेल की कॉमेडी म्हटलं ना की असं वाटतं की एकच जॉनर आहे, पण मला असं वाटतं कॉमेडीत वेगवेगळ्या छटा आहेत. जेव्हा ही हॉरर कॉमेडी करायची असते तेव्हा कुशल काय अभ्यास करतोस आणि कशा पद्धतीने सध्या, म्हणजे असं असतं ना की हॉररही वाटले पाहिजे आणि त्यात तुझा पंचही आला पाहिजे, हे सगळं कसं आहे?
ह्या पद्धतीच्या सिनेमांमध्ये काम करण्यासाठी तुम्हाला गोष्टीमध्ये एकजीव व्हावं लागतं. खूप जास्त चान्सेस आहेत विनोद करत असताना, म्हणजे हॉरर ह्या जॉनरमध्ये विनोद करत असताना, की तो ओव्हर the top जाईल, तो थोडा हेवी जाईल, तो त्या सिनेमाचा, त्या माळेचा भाग वाटणार नाही, अशी शक्यता खूप जास्त आहे. लाऊड वाटेल थोडक्यात सांगायचं तर. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीत तुम्हाला एकजीव व्हावं लागेल. त्या गोष्टीचा एक सूर आहे, तो संथ सूर तुम्हाला तुमच्या आतमध्ये टाकावा लागतो. म्हणजे बाहेर जे आपण जे खूप एनर्जेटिक वगैरे असतो, ते इथे येऊन तुम्हाला काम डाऊन व्हावं लागतं. त्या गोष्टीचा एक भाग व्हावाच लागतो आणि तुम्हाला डाऊन टोनमध्येच काम करावं, म्हणजे तो त्या त्या जॉनरचा हे आहे. खूप रिअलिस्टिक काम करावं लागतं अशा जॉनरमध्ये काम करताना.
येस, पण हॉरर कॉमेडी जरी चित्रपट असला ना, या सेटवर जास्त कॉमेडी होते हे आम्ही सगळ्यांकडनं ऐकतोय आणि कुशल असला तिथे कॉमेडी झालीच पाहिजे. कुशल, काय सांगशील की ही आता जी मैत्री, काहींसोबत आधी काम केलंय, काहींसोबत पहिल्यांदा काम करतोय, ही आता मैत्री किती बिल्डअप झाली आणि कशा पद्धतीने खुलते आता?
marathi इंडस्ट्री ना खूप छोटी इंडस्ट्री आपण म्हणू, की घरगुती इंडस्ट्री असं म्हणू. एखादी चाळ कशी असते की दिवाळी असते तेव्हा प्रत्येक घरामध्ये काहीतरी गोडधोड होतं. तर marathi इंडस्ट्री अशी आहे की संजय दादाचा सिनेमा येणार असेल तरी सगळे एकत्र भेटतात. ह्याचा वाढदिवस असेल तरी एकत्र येतात. इथे ना तिथे, तिथे ना तिथे आम्ही कलाकार एकमेकांना भेटत असतो. आम्ही मित्र एकमेकांचे असतो. सो तो एक ना आमच्यामध्ये आपण असं म्हणू ना की आईस ब्रेक वगैरे तसं काही हे नाही होत, ती वेळच येत नाही, कारण आम्ही मित्रच चांगले असतो एकमेकांचे. सो बेसिक ट्युनिंग असतं आमच्यामध्ये. आणि मग हां, म्हणजे सेटवर खूप गमती होतात. पण हे तुम्ही इथे बघाल, फिरव कॅमेरा तर हे असे वटवाघूळ मेलेले पडलेले दिसतात तुम्हाला. हे बघ, तुमच्या खाली दाखव, तो तो भाग दाखव. हे असे नारळ, हे केळी, हे लिंबू बिंबू पडलेले दिसतात तुम्हाला सगळं. असं इतकं भयंकर वातावरण असतं आणि कधी-कधी टेक इतका हेवी असतो की लंच ब्रेक, डिनर ब्रेक असं पुढे पुढे जातं थोडं थोडं, कधी कधी पुश होत पुढे जातं ते. आणि आपल्याला 10-10:30च्या वेळेला भूक लागते, मग त्यातलंच केळं उचलून खा. परवाच्या दिवशी एका सीनमध्ये शशांक सरांनी मला विचारलं, ते सीताफळ चांगलं आहे का रे? तर ते पिकलं होतं छान, ते तिथे ठेवलं होतं पूजेला. मी म्हंटल पिकलंय, छान आहे, फक्त ते कंटिन्युटीत अडकलंय, नाहीतर त्या दिवशी त्या सीताफळाचा जीव गेला होता.
मी इतरांना ना, आम्ही मगाशी एक क्लिप पाहिली, इतरांना ना स्टंट करताना बघते. कुशल स्टंट करणार आहे या चित्रपटात एक तरी?
हो, म्हणजे साऊथची टीम आहे ज्यांनी खूप मोठे मोठे सिनेमे साऊथमध्ये केलेले आहेत. त्या टीमने एक दिवस मला इथे बोलवून माझी प्रॉपर रिहर्सल घेतली. त्यांनी डिझाईन केले की काय होणार, कसं होणार आणि मेजर फाईट सिक्वेन्स आहे माझा एक.
लागलं इरलं काय दुखापत झाले?
हो, म्हणजे ती रिहर्सल करत असताना मला कमरेची वाट लागली आणि तो एक दोर असतो असा असा एक लोखंडाची एक हे असते, त्यांनी इथे पार सोलपटवून टाकलं होतं मला. तर ते करणं खूप कठीण आहे. आपल्याला दिसतं ते सोपं, उड्या बिड्या मारत येतात वगैरे, ते करणं फार कठीण आहे. पण समहाऊ माझी रिहर्सल झाली आहे आणि स्वतः देवदत्त नागेला मी ट्रेनिंग देत असल्यामुळे मला तेवढं फिट असावं.
मला ना खरं कलाकारांचं आता कौतुक वाटतंय, कारण की एवढं लागलेलं असतानाही तुमच्या चेहऱ्यावरचा एक भाव पण हलत नाही आणि ते कळून येत नाही की एवढं तुम्हाला त्रास होत असतो आणि तरी तुम्ही शूट करत असता. आता देवदत्त नागे यांचं जेव्हा नाव घेतलंच आहे तर मला मगाचा किस्सा पुन्हा एकदा ऐकायचा आहे की मुलाला गाईचं दूध जे पाजवलं त्याने किंवा जे काय घडलंय तो नेमका किस्सा काय आहे?
माझा मुलगा ना फार फॅन होता खंडोबा सिरियलचा आणि तेव्हा खंडोबाने राज्य केलंय खरं तर त्या सिरियलने आणि देवाला, देवदत्त नागेला आपण खंडोबाच्या रूपातच तसंच बघितलं गेलंय महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्राची जनता पण खूप भोळी आहे, श्रद्धाळू आहे. त्यामुळे ती तुम्हाला तेवढं मोठं करते पण. माझा मुलगा खूप लहान होता आणि त्याला तो खंडोबा म्हणजे बापरे! खंडोबा एकदम त्याला भारी वाटायचं ते बघायला. तो फॅन होता. तो दूध वगैरे प्यायचा नाही. तर मी देवाला फोन केला, म्हटलं, "देवा यार, माझा मुलगा गंधार दूध वगैरे पित नाही रे, ऐकत नाही." तर तो म्हणाला, "हो असं? त्याला फोन दे." आणि मग तो खंडोबा म्हणून त्याच्याबरोबर बोलला, की "मी खंडोबा बोलतोय. हां, व्यायाम करायचा, दूध प्यायचं." आणि माझा मुलगा शहाण्यासारखा दूध प्यायला लागला. तर देवाची पण कमाल, इतक्या वर्षानंतर देवा मला भेटला आणि देवाने पहिलं मला भेटला, मिठी मारली आणि पहिलं वाक्य म्हणाला, "गंधार कसा आहे?" सो इतकी प्रेमळ माणसं आहेत ना आपल्या ह्याच्यात, की इतक्या वर्षांनी भेटून पण त्याला माझ्या मुलाचं नाव माहिती, तो दूध पितो ना, तर व्यायाम करतो का, त्याचं सगळं इत्थंभूत त्याने पहिली माहिती घेतली. मग माझ्याबरोबर गप्पा मारायला सुरुवात केली.
हां, म्हणजे आता ही जी मैत्री जी खुलली आहे ती आता मला चित्रपटात लवकरच छान छान रूपात पाहायला मिळणार आहे. हेच सांगेल की आता ghabadkund घेऊन येत आहे, प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे?
प्रीतम सर आहेत या सिनेमाचे दिग्दर्शक, ज्यांनी अल्याड पल्याड नावाचा सिनेमा केला, जो बॉक्स ऑफिसवरती खूप चांगला चालला. बॉक्स ऑफिसवर चालला याचा अर्थ लोकांच्या आवडीचा सिनेमा होता. त्यांना लोकांची टेस्ट माहिती आहे. त्यांचाच हा ghabadkund नावाचा सिनेमा येतोय, ज्याचे DOP आहेत, ज्याची सिनेमॅटोग्राफी केलेली आहे योगेश कोळी सरांनी. हे पण खूप मोठे DOP आहेत marathi सिनेमा क्षेत्रातले. एवढा मोठा भव्य दिव्य सेट आहे. रसिक सर पाठीशी उभे आहेत आमच्या प्रोड्युसर म्हणून. खूप जबरदस्त टीम आहे. एक खूप चांगला सिनेमा येऊ घातलेला आहे ghabadkund नावाचा. हा जेव्हा केव्हा येईल, प्लीज हा सिनेमा प्रेक्षागृहामध्ये जाऊन बघा. Thank you.
So thank you so much, all the very best.
Thank you, thank you so much. छान वाटलं तुझ्याबरोबर गप्पा मारून मला. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.